आता इथे भाजीसाठी मी चणे भिजू घातलेले आहेत. बघा, या दिवसामध्ये खूप असे चिलटे होतात. आपण फळं आणले की त्यावर लगेच चिलटे बसतात, केळी आणली की चिलटे बसतात, खरकटं उष्टं जे काही असेल बेसिनजवळ तिथे भरपूर प्रमाणामध्ये चिलटे होतात, बारीक मच्छर होतात. ते चिलटे होऊ नये म्हणून प्रत्येक गृहिणीचा खूप आटापिटा असतो, हे करून जातील का ते करून जातील. त्यासाठी बघा, आपल्याला घरच्या घरी प्रयोग करायचा आहे, फार काही करायचं नाही आहे. आपलं जो सिंक आहे, गॅसचा ओटा आहे, ते काम झालं की लगेच स्वच्छ करून घ्यायचं आहे, कोरडं ठेवायचं आहे शक्यतोवर, आणि खरकटं वगैरे उष्ट जे असलं ते बाहेर टाकून द्यायचं आहे किंवा एका पॉलिथिनच्या बॅगमध्ये भरून ते डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं आहे. बघा, माझं काम झालेलं आहे रात्रीचं. त्यानंतर मी बेसिनसुद्धा असं ड्राय करून घेतलेलं आहे. हे जे उष्टी भांडी आहेत हे आता बाहेर ठेवून देणार आहे, कारण बाई सकाळी येईल त्यासाठी. बघा, असं प्रकारे आपलं जे किचन ओटा आहे तो अगदी कोरडा करून घ्यायचा आहे. थोडेफार भांडे असले तर आपण ते धुवून ठेवून द्यायचे. अशा प्रकारे आपला जो ओटा आहे तो स्वच्छ ठेवायचा. बघा, हे थोडे भांडे मी घासून घेतले होते, ते मी आता एका भांड्यात टोपल्यामध्ये काढून घेत आहे. म्हणजे त्यात जे पाणी आहे ते आता निथरलेलं आहे. मी आता यामध्ये टोपल्यामध्ये ठेवून घेत आहे. मध्ये थोडं पाणी जमा झालेलं आहे, ते पाणी आता आपण फेकून देणार आहोत. आपला प्रयत्न हाच राहिला पाहिजे की आपला जो किचन ओटा, सिंक वगैरे आहे ते कोरडं ठेवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आता इथं मी पंचारती घेतलेली आहे. पंचारती माझी तुटलेली आहे, त्यामध्येच मी करणार आहे प्रयोग. इथे मी तांदूळाचे दाणे घेतलेले आहे, जेणेकरून जे आपलं भांडं असतं ते काळं पडत नाही. आपल्या घरामध्ये किती प्रमाणात चिलट झालेले आहे त्या प्रमाणात कापुराचं प्रमाण कमी जास्त करायचं. आता माझ्या घरामध्ये चिलटे अगदी नाच्या बराबर आहे. मी इथे 2 मोठ्या कापूरच्या वड्या घेतलेल्या आहेत आणि त्यावर मी आता 3 लवंगा घेतलेल्या आहेत. तुम्ही कापूर जास्त घेतला की लवंगांचं प्रमाण पण आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. कापूर आणि लवंगा सोबत जाळल्यामुळे आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जासुद्धा निघून जाते. जाळण्यापूर्वी आपल्याला खिडक्या बंद करून घ्यायच्या आहेत, दरवाजाही बंद करून घ्यायचा आहे आणि मग कापूर जाळून घ्यायचा आहे.
फॅनही आपल्याला बंद ठेवायचा आहे. आणि आता जी आपली ज्योत तयार झालेली आहे ती ज्योत आपल्याला पूर्ण घरामध्ये फिरवून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे पूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, जास्त करून बेसिनजवळ अशा प्रकारे आपल्याला फिरवायचं आहे. सुगंध पण छान येतोय, घरामध्ये प्रसन्न वातावरण पण निर्माण होतं आणि आपल्या घरामध्ये चिलटे पण राहत नाही. असं मी आता साईडला ठेवून दिलेलं आहे बेसिनच्याच. कानाकोपरा पण फिरवून घ्यायचा आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी करायचं. आता आपला कापूर हा जवळजवळ संपत आलेला आहे. आता आपण खिडक्या उघडून देऊ आणि नंतर फॅनही चालू करून देऊ, म्हणजे जे काही असतील ते बाहेर उडून जातील. इथं माझी तेलाची बरणी आहे, तिला मी अशी वरून कॅरी बॅग लावून ठेवते, म्हणजे ती कमी चिकट होते, धूळ कमी बसते.
व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपले मित्र मैत्रिणी नातेवाईक सर्वांचे घर स्वच्छ राहील, चिलट्यांपासून सुरक्षित राहील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.